नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे ड्रीम होम्स आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण की प्रॉपर्टीशी रिलेटेड व्हिडिओज या चॅनलवर कंटिन्यू अपलोड होत असतात. नाशिकमधील पंचवटी या परिसरामध्ये विजयनगरमध्ये ही प्रॉपर्टी आहे. 2 bhk, 3 bhk flat तुम्हाला इथे बघायला मिळतील. हा एक सॅम्पल फ्लॅट आहे जो 3 bhk flat आहे. 2 bhk तुम्हाला इथे मिळणार आहे 32,50,000मध्ये आणि 3 bhk मिळणार आहे फक्त 49 लाखामध्ये. नाशिकमधील जो मुंबई आग्रा हायवे आहे, जुना आडगाव नाकापासून ही प्रॉपर्टी फक्त 300 ते 400 मीटरच्या अंतरावर आहे. हायवेची अतिशय उत्तम कनेक्टिव्हिटी मिळते. हा जो फ्लॅट आहे हा 3 bhk 1260 square फीटचा फ्लॅट आहे, जो सॅम्पल फ्लॅट आहे. लिव्हिंगला वरील बाजूला POP fall ceiling हा करून देण्यात आलेला आहे. या 3 bhk 1260 square फीटच्या फ्लॅटमधील जो लिव्हिंग एरिया आहे 10.4 बाय 17.6 असा लिव्हिंग स्पेस आपणास मिळतो. वरील बाजूला POP fall ceiling आहे. खालील बाजूला वापरण्यात आलेली फ्लोरिंग बघू शकता. या बिल्डिंगचा जो प्लॉट आहे डबल रोड कॉर्नरचा प्लॉट आहे. लिव्हिंगला आपणास रोड फ्रंट अटॅच बाल्कनी मिळते, ती देखील टफन ग्लाससोबत. येथे समोरील बाजूला टफन ग्लास हा बसवून देण्यात येणार आहे. कमीत कमी 2 BHKसाठी 3 लाख रुपये डाऊन पेमेंट भरून तुम्ही ही प्रॉपर्टी घेऊ शकतात आणि 3 BHKसाठी कमीत कमी 4 ते 5 लाख रुपये भरून तुम्ही ही प्रॉपर्टी परचेस करू शकतात. नॅशनलाइज बँकेचे लोन देखील येथे उपलब्ध आहे. यानंतर या 3 bhk फ्लॅटमधील हा किचनचा स्पेस बघू शकता. 12.6 बाय 9 असा किचनचा स्पेस मिळतो. एल शेपमध्ये किचन आहे. पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स, सगळ्या नळाच्या फिटिंग्स, इलेक्ट्रिकल फिटिंग्स योग्यरित्या मिळतात. किचनच्या लेफ्ट साईडला फ्रीज ठेवण्यासाठी देखील जागा आहे. किचनला विंडो आहे. किचनला लागून रोड फ्रंट बाल्कनी देखील ही प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. किचनच्या वरील बाजूला लाफ्ट, भांडी ठेवण्यासाठी, सामान ठेवण्यासाठी लाफ्ट देखील हा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. आपण बघू शकता व्हेंटिलेशनसाठी विंडो आहे आणि ड्राय बाल्कनी युटिलिटी स्पेससाठी देखील किचनला लागून रोड फ्रंट बाल्कनी ही प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण वॉशिंग मशीनची प्रोव्हिजन देखील या ठिकाणी ही करून देण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता ही बाल्कनी देखील रोड फ्रंट आहे. बिल्डिंगचा प्लॉट डबल रोड कॉर्नर आहे. हा रोड डायरेक्टली तुमचा कनेक्ट होतो मुंबई आग्रा हायवेला. हायवेची अतिशय उत्तम कनेक्टिव्हिटी आहे. या प्रॉपर्टीपासून school, college, supermarket, medical, ATM, petrol pump सगळे काही अगदी हाकेच्या अंतरावर आपणास येथे बघायला मिळेल. यानंतर या 3 bhk फ्लॅटमधील हा मास्टर बेडरूम आपण बघू शकता. या बेडरूमला attach washroom, attach road front balcony मिळते. बेडरूमची साईज आहे 11.8 बाय 9. या बेडरूमला अटॅच वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड, वॉश बेसिंग, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स, शॉवर, सगळ्या नळाच्या फिटिंग्स योग्यरित्या मिळतात. गिझरचे देखील कनेक्शन आहे. अशारित्या या बेडरूमला अटॅच वॉशरूम हा आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता.
या बेडरूमची साईज देखील बघू शकता. किंग साईज बेड बसेल एवढा प्रशस्त बेडरूम आहे. व्हेंटिलेशनसाठी विंडो आहे. यानंतर रोड फ्रंट अटॅच आपणास बाल्कनी देखील या बेडरूमला मिळते. बाल्कनीमध्ये समोरील बाजूला फ्रेंच डोर मिळणार आहे. बाल्कनीच्या फॉल सिलिंगला देखील वुडन टेक्चरमध्ये पॅनल विथ लाईट आपणास इथे बघायला मिळेल. बाल्कनीला टफ अँड ड्रिलिंग ग्लास देखील बसवून देण्यात येणार आहे. बिल्डिंगचा प्लॉट डबल रोड कॉर्नर असल्यामुळे व्हेंटिलेशन चांगले मिळते. यानंतर घरामध्ये लाईट देखील चांगल्यारीत्या या फ्लॅटमध्ये आपणास हा मिळतो. जर तुम्ही नाशिकमधील पंचवटी किंवा मुंबई आग्रा हायवेच्या आजूबाजूला कुठेही प्रॉपर्टी बघत असाल तर नक्कीच एकदा या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करू शकतात. कॉमन वॉशरूममध्ये आतील बाजूला इंडियन कमोड मिळते. पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स, सगळ्या नळाच्या फिटिंग्स योग्यरित्या मिळतात. गिझर लावण्यासाठी देखील प्रोव्हिजन यामध्ये देखील करून देण्यात आलेली आहे. यानंतर हा दुसरा बेडरूम आहे. या दुसऱ्या बेडरूमला देखील आतील बाजूला अटॅच वॉशरूम आपणास इथे बघायला मिळेल. या दुसऱ्या बेडरूमची जी साईज आहे ती 12.4 बाय 11 अशी स्टँडर्ड साईज या दुसऱ्या बेडरूमची मिळते. या बेडरूमला देखील दोन विंडो मिळतात, यामुळे व्हेंटिलेशन चांगले मिळते. या बेडरूमला देखील आतील बाजूला अटॅच वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड आपणास हे येथे मिळते. आपण बघू शकता आतील बाजूला जो वॉशरूम आपणास या बेडरूमला मिळणार आहे तो कशारित्या मिळणार आहे. या 3 bhk फ्लॅटमधील हा तिसरा बेडरूम आहे. या बेडरूमची साईज आपणास 10 बाय 11 अशी या तिसऱ्या बेडरूमची साईज आपणास मिळते. अशा प्रकारे हा 3 bhk 1260 square फीटचा फ्लॅट आहे. ॲमेनिटीजमध्ये लिफ्ट आहे, अलॉटेड पार्किंग आहे. जर तुम्ही नाशिकमधील पंचवटी, जुना आडगाव नाका, मुंबई आग्रा हायवेच्या इथे कुठेही प्रॉपर्टी बघत असाल तर तुम्हाला 2 bhk 900 square फीटचा फ्लॅट 32,50,000मध्ये विदाऊट खरेदी मिळणार आहे आणि 3 bhk 1260 square फीटचा फ्लॅट 49 लाखात विथ खरेदी तुम्हाला मिळणार आहे. दोन्ही रेट निगोशिएबल आहे. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला तुम्ही आजच संपर्क साधू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने सबस्क्राईब करा.